नमस्कार मंडळी, नमस्कार. मी जितू स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन रोडमध्ये. मित्रांनो, कॅमेऱ्याच्या मागे आहे आपला एकांश. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी आपली पुन्हा एकदा भेट होते. तर काही कारणास्तव व्हिडिओ येत नव्हते, परंतु आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण भेटतोय. तर आज आमचा प्रवास सुरू होणार आहे तो म्हणजे कोकणाचा. तर आज आम्ही जाणार आहोत कोकणात. तर तो प्रवास आमचा कसा होतोय, कुठे आम्ही जाणार आहोत ते सर्व आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आम्ही चाललोय श्री भैरी भवानी मातेच्या दर्शनाला. तर हा सर्व प्रवास आणि देवीचं दर्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर नक्कीच व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सूर्यकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती भैरव भवानी देवी माते की
मोरया, मोरया, जय. मी जाऊ?
नाही जाऊ बाऊ काय नाही बा. तू तिकडे सरक ना, तिथे बसू दे ताईला.
जाऊ बाई जोरात.
हा मग ताईला नाही, कोण नाही इथे, कोण आहे तेच बघते मी.
ओय ताई, ती सीट बाबाला दे.
मी काय म्हणते, मग खिडकी उघडतच नाही काय?
अरे नाही ओळख.
उघडत नाही बाबा, व- तडफडलाय तिकडे असा.
खिडक्या फोडा.
मग खिडकी उघडणारच नाही का? नाही. मग एसी बंद झाली तर काय करणार? माणसं कुठं मरतील?
मंडळी, आता आम्ही पोचलोय शालीमार हॉटेल येथे आणि काहीतरी नाश्ता खातोय. आम्ही प्रवास सुरू केलेला दीड वाजता आणि पोचतोय आम्ही आता. त्याचं कारण असं आहे की आपल्या वसई विरारमध्ये जो मुंबई अहमदाबादला जे रस्त्याचं काम सुरू आहे, ज्याच्यामुळे आम्हाला इथे पोचण्यासाठी हा उशीर लागलेला आहे. आणि मित्रांनो, अतिशय सुंदर असा आमचा प्रवास झालेला आहे कंटाळवाणा.
हे बघा आमची सर्व मंडळी कशी, त्यांचे चेहरे बघा,
हा, स्वतः मस्त केसाला पाणी बिणी लावून आलाय आणि चेहरे दाखवतो सगळ्यांचे.
हे बघा. हे बघा. तर आम्ही मुंबई गोवा हायवेवर आहोत आणि शालीमार हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी आलो आहोत. तर मागितले आहे मिसळ, ही पहा. आणि आमचा एकाच पहा कसं वाटते,
झोप आले.
झोप आले.
घे चहा घे.
नवनाथांचा लय भारी. पिढ्यान पिढ्या जंगलात होती ती हायवेवर आली आणि जी पिढ्यान पिढ्या हायवेवर होती ती जंगलात आली.
जंगलात आहे.
आता
ओथर. ओय बोटका आला, बोटका आला,
हा प्रवीण दरेकरचा गाव हा. प्रवीण दरेकर आहे ना, त्याचा गाव दरेकरवाडी पलीकडे झालेलं.
हा बोटका आला, आला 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 आला, बोटका बोटका.
कोण आला तो? किल्ला आहे तो.
रेडी
अरे किल्ला आहे तो बघ.
रेडी स्टेडी
एक दोन साडेमध्ये तीन.
दोन.
पहिला ना कोकणातील पहिला कोकण
पहिला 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 पहिला.
वर जायचं.
संपला.
खूप मोठा होता ना.
तो आहे बघ साईडला
स्टॉप करा आणि किती मिनिटात झालं बघा.
आणि आता आम्ही परशुराम घाटात आहोत आणि आपण समोर नजारा पाहतोय तो वशिष्ठ नदीचा आणि अतिशय सुंदर असा नजारा आपण पाहतोय. आणि ह्याच नजाऱ्यासोबत, ह्याच व्ह्यूसोबत आपण इथे जेवण करण्यासाठी थांबलोय. वाजलेले आहेत दुपारचे किती, दोन वाजलेले आहेत. तर हे बघा जेवणाची तयारी, स्वतः आम्ही जेवण करतोय, भाजीची तयारी सुरू आहे.
भाजी कापायला लागली.
तर हा पहा नजारा, अति सुंदर असा हा परशुराम घाटातील नजारा. समोर आपण वशिष्ठ नदी पाहतोय. आणि हे बघा आमची मंडळी बघा काय करते.
समोर लक्षात बघ.
तुम्हाला जाई काम होतं त्याचे.
आता आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही जेवायला बसले आहे. आणि अं, हे बघा.
तो तिथे समोर आहे तो. हा, आता इथून तुम्ही गेलात डायरेक्ट की डायरेक्ट दाभोळला जाता, चंडिका देवीला जाता डायरेक्ट चंडिका देवी.
हा जा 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 बोलला.
कोकणचे आद्य दैवत परशुराम.
हा, इथलं ते वसिष्ठ मुनींची, वसिष्ठ मुनींचे.
हा आता हॉटेल ताज आहे बरोबर त्याच्या पाठीमागे.
बाजूला रस्ता गेला, लाल गाडी मगाशी दिसली ती.
तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलोय ओटव ह्या गावी. तर आम्ही वसईहून प्रवास सुरू केलेला आणि तब्बल एकोणीस तासानंतर आम्ही इथे पोचलोय. आणि त्याचं कारण की जे आपल्याला ठाऊक आहे की रस्त्याला जी विविध ठिकाणी कामं सुरू आहेत त्याच्यामुळे इथे येण्यासाठी खूप उशीर झालेला आहे. परंतु आता अंधार असल्या कारणाने आपल्याला व्यवस्थित इथे दिसणार नाही. तर सकाळी आपण ह्या गावाची चांगल्या रीतीने भेट घेऊया. तर हे पहा सर्वच थकलेले दिसतात. रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू आहे आणि इथे चाय नाश्त्याची सुद्धा सोय इथे केलेली आहे. प्रवास करून माणसं दमलेले आहेत.
बाबा Bhairi Bhavani अधिकार मूळाकार मुळाकार पूर्व माहिती अधिकारच्या मतान असतात. आज त्यांच्या अधिकारात कुलस्वामीने आज Bhairi Bhavani आकारांचे अधिकार, आज त्यांच्या घरच्या आकार घर निर्वाहाच्या अधिकारच्या मतान जी काय साडी चोळी अधिकारातली आज खणानाळे अधिकाराची जी काय ओटी भरलेली आहे, आज त्यांच्या कुटुंब अधिकारच्या मतान मान्य करून घे असलेलं संपूर्ण जा काय कुटुंब आज त्या अधिकार परदेश भूमी अधिकार असतात, त्या अधिकार गाव अधिकार ठिकाण अधिकार आहात, त्या लेकरांचा जो काय धंदो नोकरी व्यवसाय असा त्या अधिकारात प्रयत्न लेकरांची करतात, त्या अधिकाराचा जो काय लेकरांचा जो काय शेर असा त्या शेराचा जो काय सव्वा शेर अधिकारात करून देव. आज त्या लेकरांची जे काही इच्छा असतील मनोकामना असतील त्या अधिकार संपूर्ण अधिकारात असलेल्या कुटुंबाधिकार हायदूक पायदूक कशाचं कारण असला त्या लेकरांची चूक आहात कुटुंबाची चूक आहात कशाचं कारण जर असला तर आज Bhairi Bhavani आकांक्षी अधिकारात आज त्यांच्या घरच्या आकांक्षी अधिकार जी काय समज अधिकारात देव असलेली चूक असात अपराधात गाळण करून माकलास करून असल्या लेकरा अधिकारांना पदरात घेऊ असल्या लेकरांची जी काही इच्छा मनोकामना पूर्ण कर आणि असल्या लेकरांच्या अधिकार संपूर्ण रखवाली करून खात्री.
आई Bhairi Bhavani माते की
तर मंडळी आपल्यासोबत आहेत मंदिराचे महाराज. तर महाराज, सांगा या देवीबद्दल आणि या मंदिराबद्दल छोटीशी माहिती आमच्या प्रेक्षकांसाठी.
नमस्कार, मी भालचंद्र गावकर, ओटव गावचा रहिवासी आहे. ही आमची कुलस्वामिनी Bhairi Bhavani आकारांची आहे. असलेले संपूर्ण जे गावकर कुटुंबीय आहे, सहकुटुंब संपूर्ण गावकर जेवढे गावकर आहेत आमच्या ओटव गावचे त्यांच्या संपूर्ण अधिकाऱ्यांची ही कुलस्वामिनी Bhairi Bhavani म्हणून आहे. आमचे असलेले जे काय पूर्वज होते पहिले ते संपूर्ण या कुलस्वामीच्या शोधात होते. त्यांना म्हणजे कुठेतरी अशी जमिनीमध्ये गाडली गेली होती असं एवढं माहिती होतं फक्त, पण कुठे गाडली होती का होतं ते माहिती नव्हतं. असे बरेच प्रयत्न बरेच वर्षाचे लोक करत होते. म्हणजे आमच्या वडिलांच्या पिढीला हे संपूर्ण यश प्राप्त झालं. म्हणजे आमचे जे काय वडील होते त्या वडिलांनी जे काय संपूर्ण जे आजपर्यंत आमच्या आजोबा पंजोबांनी जे काय प्रयत्न केले त्या प्रयत्नाला जे काय यश आलं. त्या अधिकार जे काय नंदकुमार पाटील म्हणून जे काय होते त्यांना इथं आणून त्यांनी त्या अधिकाराप्रमाणे जे काय संपूर्ण जमिनीचं खोदकाम करून जे काय दाखवलं गेलं ते आमचे ते काय मूळ जे अधिकार जे भैरी भैरीचं जे काय पूर्ण मंदिर आहे ते जंगलात वरती आहे. त्या जंगलाच्या समोर जी काय दीपमाळी आहे त्या दीपमाळीच्या मागे तिथं हे संपूर्ण मूर्तीची स्थापना झाली, म्हणजे तिथे मिळाली, ती प्रगट झाली. ती आणून इथं मग संपूर्ण आपल्याला गावकर संपूर्ण गावकऱ्यांनी इथं आणून बसवली गेली.
आणि आजपर्यंत तिची पूजा चाकरी करतात येणारे भाविक इथं येतात, असलेले त्यांची इच्छा मान तिथं मानतात, त्या पूर्ण पूर्ण होते त्यांची. असलेले नवस करतात, नवस पूर्ण होतात. त्या अधिकार पण लोक लोक येणारे इथं म्हणजे समाधानी आहे एवढं.
तर देवीचा वार्षिक सोहळा कधी असतो?
हां, जो देवीचा जो वार्षिक सोहळा तो आपला चार मार्च हा तिचा प्रकट दिन सोहळा म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी इथं येणाऱ्या भाविकांचे अभिषेक केले जातात, महाप्रसाद वगैरे असतो, याचे विविध कार्यक्रम केले जातात. त्यानंतर नवरात्रातले नऊ दिवस इथं तिथं प्रत्येक महाप्रसाद दिला जातो. येणारे जेवढे भाविक असतील नऊ दिवसात त्यांना संपूर्ण महाप्रसाद इथं दिला जातो. आणि येणाऱ्यांचे संपूर्ण ओटी गाराणी असतील ते करून संपूर्ण आरती महाप्रसाद रेग्युलर असतो नऊ दिवस. त्याच्यानंतर एक तीन वर्षाच्या नंतर एक गोंधळ म्हणून केला जातो तिचा, त्रिवार्षिक मग गोंधळ आहे तो गोंधळ तीन वर्षाच्या नंतर इथं केला जातो. त्यावेळी पण महाप्रसाद वगैरे असून येणाऱ्या भाविकांची संपूर्ण गाराणी तिथं मांडली जातात.
तर खूप छान माहिती महाराजांनी आपल्याला दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. तर आपण दर्शन घ्या मित्रांनो श्री भैरी भवानी मातेचं.
दिवसा नाही, म्हणजे रात्री नाही, निघले लाईट बीट काय नाही.
रात्री आपले फाटे
ते वार्षिक असते ना, त्यावेळी ते नेसवायचे आणि नाचवायचे.
हे घालतात
पालखी काढतात ना तेव्हा
होय होय,
पालखीला गोंधळ घालतात.
तेव्हा नाचवतात, जाम नाचतात.
गोंधळ.
असे जोर जोरात वरती उडवतात
ते पौर्णिमा हा, दसरा आणि होळीला तिथे चव्हाटा आहे ना, तिथे पाच दिवस राहणार.
हा ना, तिकडे उडवतात.
उल्हास यायला पाहिजे दिवस.
होळीला तर मजाच आहे या.
हा, मान्य करून घे. असलेल्या मुला माणसाक सांभाळ, हातापायामध्ये सांभाळून असलेल्या कुटुंबाची रखवाली करून चरक सवाशी मिळवून इच्छा त्यांची पूर्ण करून खात्री पटावर रखवाली या झालं माझं.
होय महाराज.
आणि कोण असलं तर सांगा.
भैरी भवानी माते की.
जय.
तर मंडळी, हा होता आपला आजचा व्हिडिओ. म्हणजे आज आपण देवीचं दर्शन घेतलेलं आहे, मंदिराबद्दलची माहितीसुद्धा घेतलेली आहे. श्री भैरी भवानी मातेच्या ह्या दर्शनानंतर खूप प्रसन्न वाटते. तर अजूनही आमचा प्रवास आहे, तर आजच्या पुरता आपण ह्या भागात इथेच थांबूया. पुढे याच प्रवासात आपण पुन्हा एकदा भेटतोय दुसऱ्या आणि शेवटच्या भागात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या प्रवासात पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये याच भागातील दुसऱ्या आणि शेवटच्या भागात. तोपर्यंत मी जितू तुम्हा सर्वांची रजा घेतोय. बाय.